અમદનગર સાવેડી વાણી નગર येथील ખેત જમીનીचा वाद चांगलाच पेटला असून स्थानिक महिला ही ખોટા નાટ્યા तक्रारी अर्ज करून शासकीय મંજની થયેલા મિલકતીસ વોલ કમ્પાઉન્ડ કરण्यास બેકાઈએશીર હરકત घेत असल्याचा આરોપ પવનકુમાર અગ્રવાલ यांनी केला आहे. मी પવનકુમાર અગ્રવાલ છું. અમે 1992 साली शंकर भाऊ आणि आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्व्हे नंबर या पंचवीस हो एक अ ब क ड या मिळकती पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या सदरहू मिळकतीमध्ये सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं ते खोटे खरेदी कर ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क हे वाटणी वादग्रस्त ठरवली वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकर भाऊवाणींनी दिलेल्या वाटणीचा आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही शंकर भाऊवाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही काही नाही काही नाही त्या, त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना हो। म्हणून आम्ही पोलिस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे मार्च महिन्यातही अर्ज दिला होता आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलिस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी मी गंगाराम हिरांना जे आज के साथ हुआ ये छः महिना पहले मेरे साथ साथी हुवा स्वीट होम में तेवीस सप्टेंबर हमने प्रेस लिया सब मेरा बताया था कि आप पुलिस का मदत लो कोई ब्लैकमेलर को रुपया दो मत आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का मैंने इक्कीस सेप्टेम्बर को मदद मांगी थी उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होकर मिला जो मेरे को छः महीने से ब्लैक हो रहा था मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया जो भी काम करना है कायदे से करो कोई भी ब्लैक मेलर को एक रुपया दो मत मेहरबानी करके पुलिस का ये लो मदद लो और प्रेस वालों का मदद लियो आपका चार दिन में काम खुला हो जाएगा इनको मैंने गाइडलाइन्स दिया था और आज जो हम बैठे हैं और जो इनको मैंने सलाह दिया मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा